मालेगाव अत्याचार प्रकरणाची अखेर खरी कहाणी समोर आली. या प्रकरणात आजपर्यंत जे सांगितलं गेलं, अखेर सत्य भलतंच निघालं. जेव्हा चिमुकलीच्या आईची मुलाखत समोर आली, तेव्हा या प्रकरणाची दुसरी बाजू आज जगासमोर आली. असं सत्य जे कोणालाच माहिती नव्हतं, अशा गोष्टी ज्या या प्रकरणात उघड झाल्या नव्हत्या, त्या आज अखेर बाहेर आल्यात. या आरोपीच्या बाबतीत अशा काही गोष्टी उघड झाल्या आहेत की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या तळपायाची आग मस्तकात गेली आहे. याआधी या प्रकरणात असं सांगितलं जात होतं की आरोपीचं आणि चिमुकलीच्या वडिलांचं भांडण झालेलं आणि या भांडणाचा सूड घेण्यासाठी यांनी या चिमुकलीबाबत ते असं कृत्य केलं. पण हे कृत्य करण्यामागचं कारण आणि याची पार्श्वभूमी वेगळीच निघाली. कारण ही घटना घडल्याच्या 2 महिने आधी या आरोपी आणि पीडित कुटुंबाचे काय संबंध होते, या मुलीची आजी या आरोपी सोबत काय करत होती, सगळा इतिहास आज उघड झाला आहे. सगळी सत्य घटना आज प्रकाशित झाली आहे. एक असं सत्य जे या प्रकरणात आजपर्यंत उघड झालं नव्हतं, ते सत्य आज उघड झालं. कारण पीडित मुलीच्या घराशेजारच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची बातमी समोर आली. या घराशेजारी 2 सीसीटीव्ही कॅमेरे होते, ज्यामुळे या प्रकरणाचा वेगळाच अँगल आज समोर आला. आरोपी आणि पीडित कुटुंब यांचा संबंध काय होता, गेल्या 2 महिन्यापासून त्यांच्यात काय प्रकार सुरू होता, हे कृत्य केल्यानंतर या आरोपीने त्यांच्या घरात येऊन काय केलं, जेव्हा हे कृत्य झाल्यानंतर शोधाशोध करत असताना पीडित मुलीची आई आरोपीच्या घरी गेल्यानंतर तो असं काय म्हणाला, तो गावकऱ्यांना नेमकं काय म्हणाला, अखेर हे प्रकरणाचं सगळं सत्य आज उघड झालं. मग या प्रकरणाची नवीन बाजू नेमकं काय आहे, पीडित कुटुंब आणि आरोपीचा संबंध कसा होता, खरंच हे कृत्य करण्यामागचं खरं कारण काय होतं, काय या आरोपीची पार्श्वभूमी होती, या प्रकरणाची दुसरी खरी बाजू नेमकं काय आहे की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या तळपायाची आग मस्तकात गेली. चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. 16 नोव्हेंबर रविवारी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एक घटना घडली, ज्यामध्ये एका नराधमानं 3.5 वर्षाच्या चिमुकलीला अत्याचार करून तिचा जीव घेतला. ज्यावेळेस हे प्रकरण प्रकाशात आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त केला जात होता. थोड्या वेळातच आरोपीलाही अटक करण्यात आली. वरवर पाहता हे प्रकरण अगदी साधं वाटत होतं, पण जेव्हा या प्रकरणाची आज खरी कहाणी बाहेर आली, जेव्हा या आरोपीचा आणि कुटुंबाचा काय संबंध होता, गेल्या 1-2 वर्षापासून त्यांचे कसे संबंध होते, कशा पद्धतीनं त्यांचं वागणं होतं, हे जेव्हा समोर आलं तेव्हा या प्रकरणाची खरी बाजू समोर आली. आजपर्यंत जे ऐकलंय, जे बघितलं गेलंय, ते सत्य आता भलतंच निघालंय. हे कुटुंबाची काय चूक झाली, कशा पद्धतीनं विश्वासघात झाला, याचा सगळा काळा इतिहास आज उघड झाला आहे. या आरोपीची पार्श्वभूमी काय, याचं कारण काय, सगळं उघड झालं.
ही घटना नेमकं खरोखर कशा पद्धतीनं घडली हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागं जावं लागेल. या घटनेतील जो आरोपी होता तो कोणी अनोळखी नव्हता, तो काही बाहेरून आलेला गुंड नव्हता, तर तो या समाजातला, याच वस्तीत राहणारा एक ओळखीचा चेहरा होता. जेव्हा 16 नोव्हेंबर रविवारी शाळेला सुट्टी असल्यामुळे चिमुकली तिच्या घराच्या शेजारी गल्लीतच खेळत होती. वाळूवर बसून ती तिच्या खेळणं घेऊन खेळत होती. काही काळ तिच्या आईने कामात असल्यामुळे दुर्लक्ष केलं, पण काही वेळानंतर जेव्हा मुलीचा कुठलाच आवाज आला नाही तेव्हा आई बाहेर येऊन पाहते तर काय, तर तिची मुलगी तिथे नव्हती. आणि तिथून पुढे सगळी शोधाशोध सुरू झाली. सुरुवातीला वाटलं शेजाऱ्यांकडे गेली असेल, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे तपास झाला, पण मुलगी शेजाऱ्यांकडेही सापडली नाही. आणि जेव्हा आई शोधाशोध करत असताना शेजाऱ्यांना समजलं तेव्हा शेजारी गोळा झाले, संपूर्ण गाव गोळा झालं आणि संपूर्ण गाव या मुलीचा शोधाशोध करत होते. 4-5 तास शोधाशोध केल्यानंतर अखेर अंधार झाला, तोपर्यंत पोलीसही आले होते आणि पोलिसांना अखेर एका मोबाईल टॉवरच्या शेजारी एका झुडपामध्ये ती चिमुकली अशा विचित्र अवस्थेत सापडली की असं वाटेल एखाद्या जंगली जनावराने ती आणून टाकली असेल. पण जेव्हा या प्रकरणाचा तपास झाला, या तपासात आरोपीला अटक झाली आणि जेव्हा हे सत्य समजलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला एक धक्का बसला होता. पण आज या प्रकरणामध्ये एक वेगळाच अँगल तयार झालाय. 2 वर्षापूर्वी, 2 महिन्यापूर्वी हे कुटुंब आणि आरोपीचा काय संदर्भ होता, या कुटुंबाची नेमकं चूक कशी झाली, या आरोपीने कसा विश्वासघात केला, या प्रकरणाची आज वेगळी बाजू उघड झाली होती. आज मग या प्रकरणामध्ये आतापर्यंत जे माहिती होतं, जे महत्त्वाची माहिती याच्यात अशी आली होती, मीडिया रिपोर्टनुसार सांगण्यात आलं होतं की आरोपी आणि पीडित मुलीचे वडील यांच्यामध्ये बऱ्याच महिन्यापूर्वी वाद झाला होता आणि या वादाचा सूड घेण्यासाठी, या वादाचा बदला घेण्यासाठी याने ते कृत्य केलं अशी माहिती आजपर्यंत माहिती होती. पण आज या प्रकरणात वेगळंच धक्कादायक सत्य उघड झालं, पूर्ण इतिहास उघड झाला, या प्रकरणाची पार्श्वभूमी सगळी उघड झाली. आता या घटनेची पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी आपल्याला काही महिने मागं जावं लागेल. आता हे मागं जाण्यामध्ये हा जो आरोपी होता तो कोणी अनोळखी नव्हता, तो काही बाहेरून आलेला गुंड नव्हता, तो या समाजातलाच होता, या वस्तीतलाच होता. आणि धक्कादायक म्हणजे या मुलीच्या घरच्यांचा तो ओळखीचा चेहरा होता. मिळालेल्या माहितीनुसार, मीडिया रिपोर्टनुसार आरोपीचं पीडित मुलीच्या घरी येणं जाणं होतं. बघा, जेव्हा एखादा व्यक्ती आपल्या घरी वारंवार येतो, आपल्या सुखदुःखात सहभागी होतो, तेव्हा त्याच्यावर संशय आपण घेत नाही आणि तो कुटुंबाचा सदस्य मानू लागतो. आईने सांगितलेल्या माहितीनुसार हा आरोपी त्यांच्या घरी नेहमी यायचा जायचा. पुढे जी माहिती मिळाली ती अत्यंत धक्कादायक होती. हा जो आरोपी होता हा अनाथ होता. काही वर्षांपूर्वी त्याचे आईवडील वारलेले होते आणि त्यामुळे हा मजुरी करायचा, बांधकामाच्या कामावर जायचा, मिळेल ते काम करायचा. आता सुरुवातीपासून याला आई वडील नसल्यामुळे अक्षरशः या पीडित मुलीच्या कुटुंबाने त्याला बऱ्याच वेळा जीव घातलं होतं, त्याला जेवण देखील दिले होतं.
आता आईने जी माहिती दिली जी पुढे अतिशय धक्कादायक होती. पीडित मुलीच्या आईने देखील आता अगदी महत्वाची माहिती दिली आहे. पहा, माणुसकीच्या नात्याने, शेजार धर्माच्या नात्याने त्यांनी या नराधमाला आपल्या घरात प्रवेश दिला. पोलिसांच्या तपासात आणि आईच्या माहितीमधून जी माहिती समोर येणार होती ती अतिशय अस्वस्थ करणार होती, कारण की ज्या मुलीची आजी होती ती आजी या मुलाला काय करत होती हे देखील आता समोर आलंय. हा नराधम अनेकदा त्या मुलीच्या घरी गेला होता, तिथे बसला होता, गप्पा मारल्या होत्या. ज्या मुलात चांगलं वाईट याचा फरक कळत नाही त्या वयात मुलं फक्त अनोळखी चेहरा पाहतात. त्या चिमुकलीला सुद्धा वाटलं असेल की आपला काका किंवा दादा किंवा ओळखीचा असेल, पण तिला काय माहिती होतं हा ओळखीचा चेहराच तिच्या आयुष्याचा शेवट करणार होता. गुन्हेगारी विश्वात एक टर्म आहे ग्रुमिंग, म्हणजे गुन्हा करण्याआधी पीडितेच्या आणि तिच्या कुटुंबाचा विश्वास जिंकणं, हेच या आरोपीने केलं होतं. त्याने जाणीवपूर्वक या कुटुंबाशी जवळीक साधली होती का, जेणेकरून वेळेवर त्यांना कुणी अडवणार नाही. आणि अखेर तो दिवस उजाडला. त्या चिमुकलीसाठी आणि तिच्या कुटुंबासाठी तो शेवटचा दिवस ठरला. हे कोणालाच वाटलं नव्हतं. त्या दिवशी जे घडलं त्याची पायाभरणी कित्येक दिवसापासून आणि विश्वासघातातून केली होती. पहा, सगळ्यात जी महत्वाची गोष्ट उघड झाली की याला जीव घातलं गेलं होतं, याला सांभाळलं होतं, या कुटुंबातल्या एक सदस्यासारखं याला वागवलं होतं, पण त्याने विश्वासघात केला. आणि एवढंच नाही, विश्वासघात तर झाला, कुटुंबाला कोणती चूक महागात पडली हे तर पुढे समजणारच होतं. पण अखेर ज्या दिवशी त्याने हे कृत्य केलं तेव्हा या पीडित मुलीची आई जेव्हा त्या आरोपीच्या घरी विचारायला गेली की आमची मुलगी इथे आली होती का, तर त्यावेळेस तो नाही म्हणाला. तो म्हणाला, मी तिला एका दुकानात जाऊन कॅडबरी खाऊ घातली आणि मी तिला तिथे सोडून दिलं, असं तो म्हणाला. एवढंच नाही तर तो पीडित मुलीच्या घरी देखील गेला आणि तिथे शोधाशोध करायला मदत केली. गावकऱ्यांसोबत त्या मुलीला शोधायचं नाटक देखील तो करत होता, अशी धक्कादायक माहिती देखील समोर आली. आणि एवढंच नाही तर त्याने मुलीच्या आईकडे मुलीचा फोटो देखील मागितला होता की तिला सापडवण्यासाठी आपल्याला मदत होईल म्हणून मला फोटो द्या, असं देखील तो म्हणाला होता. अखेर माणुसकीने त्या कुटुंबाने या नराधमाला जवळ केलं, पण त्या नराधमाने तो खाल्लेल्या अन्नाला जागला नाही. ज्या ताटात खाल्लं अखेर त्या ताटाला छेद दिला. अशा कृत्याला आता कुठलीच माफी मिळू शकत नाही. जेव्हा आईने हे सांगितलं असेल, जेव्हा आईने हे घडलेलं तिला समजलं असेल, जेव्हा आरोपी तोच होता हे समजलं असेल, तेव्हा तिच्या मनाची काय अवस्था झाली असेल. या नवीन मिळालेल्या माहितीवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.